खेळतात आणि विधानसभेचं पावित्र्य या लोकांनी घालवलेलं आहे. या भ्रष्टाचारी मंत्र्यांमुळे आज संपूर्ण विधानसभा काय संपूर्ण लोकप्रतिनिधींचं पावित्र्य. मंत्री राजीनामा द्या. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? की ताकद कुणाची?
छत्रपती शिवाजी महाराज की अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
ठिकाणी तीव्र आंदोलन पुकारण्यात आलं आहे. या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय काय सांगाल?
हे आंदोलन याच्यासाठी अ, पुकारलं गेलं गेलं आहे की आम्ही जे आता जे लोक आहेत गरीब, ते गरीबच राहिलेले आहेत आणि ह्या ह्याच्यामध्ये इतका भ्रष्टाचार वाढलेला आहे, खूप म्हणजे खूप भ्रष्टाचार केलेले ह्या लोकांनी. तर हे सरकार पडलं पाहिजे आणि ह्या सरकारने खूप गद्दारी केली आहे गरीब लोकांबरोबर. आता लोक महिलांना तर असं आश्वासन दिलं की आम्ही अ, फक्त इलेक्शन पुरतं त्यांनी बोलले की अ, तुम्हाला दीड हजार रुपये देतो. गोरगरिबांना आणि अनपढ लोकांना हे कळत नाही की हे सरकार आपल्याला फसवतंय, ते ह्यांच्या लक्षातच येत नाहीये.
नुकताच रक्षाबंधनाचा सण झाला आणि या पार्श्वभूमीवर ही अशी घटना घडते म्हणजे काय वाटतं?
काहीच नाही. दीड हजार रुपये देतो, तीन हजार रुपये देतो, हे सगळं खोटं बोललेत त्यांनी. आणि ह्या महिलांना कुठल्याही काही मिळालं नाही, कुणाला रोजगार नाही, काही नाही. महिलांची खूप अडचणी आहेत. आम्ही आता झोपडपट्टीपासून ते घरापर्यंत ते बंगल्यापर्यंत आम्ही फिरून बघतो, पण तळागाळापर्यंत जाणाऱ्या ह्या सगळ्या महिलाच आहेत. आणि तुम्हाला सांगते मी, हे जे सरकार आहे खूप भ्रष्टाचारी आहे, तर हे सरकार पडलं पाहिजे. अजितदादा हे सगळे म- पत्ते खेळतात, पैसे खेळतात, हे हे चांगलं वाटतं का? हे सरकार असं व- चालू शकतं का? तर ह्या सरकारचा उद्धार नाही व्हायला पाहिजे.
कुठेतरी महाराष्ट्राला गालबोट लागतंय असं.
गालबोट लागतंय नाही, लागलेलं आहे. हे त्यांच्या कसं लक्षात येत नाहीये? हे सगळं त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. त्यांना काय वाटतं की आपलं सरकार आहे म्हणजे आपण काही केलं तरी चालतंय, पण हे असं व्हायला नाही पाहिजे. सगळ्या महिला आज तुमच्या बहिणी ह्या सगळ्या तुमच्या पाठीशी होत्या, पण त्या का वेगळ्या झाल्या? तुमच्या सगळ्या कारणामुळं. आणि आम्ही सगळेजण व- उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच पाठीशी राहणार आणि कायम राहणार, हे आमचा निषेध आहे.
आपल्यासोबत पदाधिकारी कोण कोण आहेत त्यांची नावं सांगावी.
आमचे स- अ, उप जिल्हा प्रमुख अमिताताई गायकवाड अ, जगदाळे आणि मी उपजिल्हा भारती प्रभाकर मुनोळी, शहर प्रमुख आमचे स- सोनाली भोसले, उपजिल्हा अजून अ, कवळीताई, परत तुम्हाला सांगते नागू कनमुशे, आता म- मंगल मोरे, ह्या सगळे पदाधिकारी आहेत आमचे, दीपा पवार, हे सगळे उज्ज्वला भोसले, हे सगळे पदाधिकारी आहेत, खूप पदाधिकारी आहेत. पण आता सगळं झाल्यामुळं थोडेफार घरी गेले आणि थोडेफार आम्ही इकडे राहिलो. तुम्ही सांग, आमचं हे घेत निवेदन घेतल्यामुळं आम्ही तुमचे आभार मानतो. एकनाथ शिंदे.
बोलताय का तुम्ही? कोण बोलणार?
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.